फ्रेंड्स, तुमच्याही बाल्कनीत कबूतर येत आहेत का? बाल्कनीतील कबुतरांच्या गर्दीमुळे तुम्हालाही त्रास होतोय का? बाल्कनीत ठेवलेले कपडे कबूतर दररोज घाण करतात. कबुतरांच्या आवाजाने तुमच्या झोपेचे खोबरे होते का? जर असे असेल तर आजकाल ही एक सामान्य समस्या बनली आहे. ही समस्या सगळ्यांच्याच घरात ऐकायला मिळते. अनेकदा कबुतरं बाल्कनीत येतात आणि ती घाण करतात. त्यामुळे बाल्कनीत बसावंसं देखील वाटत नाही. कबुतरांना कितीही हाकलवून लावलं तरी ते परत येतात आणि मग पुन्हा त्याच जागी बसतात. मग आता प्रश्न असा आहे की या कबुतरांना कायमचे कसे हाकलायचे? चला तर मग जाणून घेऊया कबुतरांना हाकलण्यासाठीच्या काही टिप्स. नंबर 1, विनेगर वापरा. एका भांड्यात 2 चमचे विनेगर आणि बेकिंग सोडा याचे द्रावण तयार करा आणि ते स्प्रे बाटलीत भरा आणि हे द्रावण बाल्कनीत चांगली फवारणी करा. कबुतरे त्याच्या वासाने पळून जातील आणि कधीही परत येणार नाहीत. नंबर 2, गोंद किंवा मध. कबुतरांना हाकलण्यासाठी डिंक म्हणजेच गोंद देखील वापरू शकता. बाल्कनीमध्ये विविध ठिकाणी डिंक चांगले पसरवा. यामुळे कबुतरांना बाल्कनीत बसण्यापासून रोखता येईल, कारण त्यांना चिकट जागांवर बसणे आवडत नाही किंवा तुम्ही त्याऐवजी मध देखील लावू शकता. नंबर 3, वाईन आणि दालचिनी. कधी कधी कबुतरांची दहशत इतकी असते की बाल्कनी सोबतच कबुतरे दिवसभर खिडकीत बसवलेल्या एसीवर बसून घाण करतात. यापासून मुक्त होण्यासाठी तुम्ही वाईन किंवा दालचिनी वापरू शकता. यासाठी तुम्हाला एका भांड्यात पाणी, वाईन आणि दालचिनी पावडर मिसळून दिवसाच्या सुरुवातीला ते शिंपडावे लागेल. कबुतरांनी तळ ठोकलेल्या ठिकाणी जास्त फवारणी करा. त्याच्या तीव्र वासामुळे कबुतरे इथे बसणारच नाहीत. नंबर 4, लाल तिखट आणि काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर पाण्यात मिसळून फवारणी करा. तुम्ही पाण्यात लाल मिरची पावडर मिसळूनही फवारणी करू शकता. तुम्हाला हवे असल्यास दोन्ही मिसळा आणि बाल्कनीमध्ये शिंपडा. यामुळे कबुतरांना बाल्कनीत येण्यापासून रोखले जाईल. नंबर 5, विंड चाइम्स. घराच्या बाल्कनीतून कबुतरांना हाकलण्यासाठी विंड चाइम्सचा वापर करू शकता. कबुतरांना विंड चाइमच्या आवाजाची भीती वाटते, म्हणून वारा त्यात आवाज करत राहील, जेणेकरून कबुतरे तुमच्या बाल्कनीत येऊन बसणार नाहीत आणि तुम्हाला त्रास देखील देणार नाहीत. तुमच्याही घरात किंवा तुमच्या ओळखीत जर कोणाच्या बाल्कनीत कबुतरे येत असतील तर ह्या टिप्सचा वापर नक्की करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा.